शुक्रवार दिनांक 17 जून रोजी सिन्नर शहरातील लोंढेगल्ली येथील पाहुणचार घेत दुपारच्या जेवणासाठी कुंदेवाडी येथे पोहोचलेली दिंडी ही 4 वाजेच्या सुमारास दातली येथील सोहळ्याच्या पहिल्या रिंगण सोहळ्यानंतर संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी टाळ मृदुंगाच्या निनादात आसमंत भारावून टाकत हजारो वारकरी पालखीसह खंबाळेत मुक्कामासाठी दाखल होताच ग्रामस्थांनी भक्तिभावात पालखीचे स्वागत केले. एकाच वेळी प्रकटणाऱ्या अभंगाच्या सुरात ही दिंडी पहाटे 4 वाजेच्या सुमारास तालुक्यातील भोकणीकडे रवाना करण्यात आली. श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखी दिंडीतील पहिल्या रिंगण सोहळ्यानंतर सायंकाळी ही दिंडी तालुक्यातील खंबाळे येथे पोहोचताच ग्रामस्थ व युवकांनी पालखीचे भव्य दिव्य असे स्वागत केले. गावच्या शिवारावर पालखीचे आगमन होताच विठ्ठल नामाचा जयघोष करीत तरुणांनी पालखी खांद्यावर घेत फटाक्यांची आतिषबाजी व शोभेची दारू उडवून सर्व वारकऱ्यांचे गावात स्वागत केले. दिंडी व पालखी गावात पोहोचताच निफाडचे उपविभागीय अधिकारी सोमनाथ तांबे, सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, वावी पोलीस ठाण्याचे सागर कोते, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामनाथ तांदळकर आदींनी पालखी खांद्यावर घेत गावात आणली व येथील मारुती मंदिरात पालखी भाविकांच्या दर्शनासाठी खुली केली. यावेळी रात्री 8 ते 9 या वेळेत हरिभक्तपरायण एकनाथ महाराज गोळेसर यांच्या हरिकीर्तनाचा वारकऱ्यांनी लाभ घेतला. त्यानंतर दिंडीत सहभागी हजारो वारकऱ्यांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. पहाटे 4 वाजेपासून भाविकांनी पालखी दर्शनाचा लाभ घेतला व सकाळी 7 वाजता खंबाळेकरांनी साश्रुनयनांनी संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीला निरोप दिला आणि पालखी तालुक्यातील भोकणी गावाकडे रवाना झाली. यावेळी खंबाळे येथील सरपंच मिन्नाथ डावरे व उपसरपंच जिजाबाई आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली येथील परंपरेनुसार पंक्तीचा पहिला मान दौलत रखमा आंधळे यांना देण्यात आला होता. SCN न्यूजसाठी मनोहर आंधळे.
आई उभी राय. गाव कुठलं आई? तालुका? हा, आई तुझं आई कसं वाटतं दिंडी जेवणा बिवणाची व्यवस्था बरोबर आहे ना? चांगलं आहे ना एकदम? आता खंबाळ्यामध्ये मुक्कामाला आले तुम्ही, बरं वाटलंय ना? बोला पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. कुठलं गाव तुझं आई? तुझं
तांबसवाडी.
मॅडम गुटी का? अरे वा, तुमचं एक समाधान वाटतंय ना? जय हरी जय हरी. बरं वाटतंय ना? मानसिक समाधान. घरचे काय बोलले? जा बोलले ना दिंडी, बस झालं, मग ते आनंद आहे. हा चालन, देव तुमचं चांगलं करणार. ओके चला, जय हरी जय हरी जय हरी. गाव कुठलं? हा, गिरनार का? हा, आता एक पंढरीचं एक पांडुरंगाचं एक चांगलं गाणं होऊ द्या. हा बोला बोला बोला.
विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, पंढरीला
हे माझ्या पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. या माऊली.
विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला.
वरच्या आवाजात. ती मूर्ती आहे माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी जाऊ कशाला, पंढरीला जाऊ मी. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. आज या ठिकाणी आदरणीय नाशिक जिल्ह्याचे प्रमुख सन्माननीय DYSP तांबे साहेब, वावी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज कोते साहेब आणि त्यांच्या सर्व स्टाफनी हे सिन्नरचे हेची दान दे ग देवा तुझा विसर न व्हावा. जीवनामध्ये आपण किती मोठं झालं तर देवाला विसरायचं नाही, ही परंपरा आदरणीय तांबे साहेबांनी दाखवून दिली. बोला पुंडलिका पंढरीनाथ भगवान की जय. संत श्रेष्ठ निवृत्ती. या, या, या. मंडपामध्ये या, मंडपामध्ये या. इथून घेऊ. इथे घ्या. हात लावा.